येवले शहरातील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने ईद उल अझा मोठ्या शांततेच्या आणि उत्सवाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने लक्कडकोट ईदगाह आणि कोर्ट रोडवरील वली ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आली. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशात शांती, एकता आणि बंधुता नांदो यासाठी शहर काजी सलीमुद्दीन मिसबाई यांनी दुवा पठण केली. ईदगाह मैदानावर उपस्थित मुस्लिम बांधवांनी नमाजनंतर एकमेकांना ईद उल अझाच्या अर्थात बकर ईदच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक धीरज महाजन, मंत्री छगन भुजबळ यांचे सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहिरे व नगरपालिकेचे कर्मचारी यांनी हजर राहून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तसेच या प्रसंगी आबालवृद्ध मोठ्या आनंदात दिसत होते.